मुंडे हात उभे करा. अमर कदम पहिला हात उभे करा. वा, शेवटची कुस्ती बाकी आणि याच्यानंतर शेवटची कुस्ती दीपक कराडची लागणार आहे. वा, दीपक कराडची कुस्ती लागली का ते सांगा जरा.
मस्त.
कुणावर लागली नाव सांगा त्या पोराचा. वा, शेवटची कुस्ती भी जोडलेली आहे. दत्ता नागरगोजे सलामीला आक्रमक.
नाही ते युट्यूब वाला.
वा, काय तब्येत आहे त्या अमर कदमची, काय तब्येत आहे यश मुंडेची. कृष्ण लागाव तब्येती झाल्या पोरांच्या. सोपं नाही पैलवान बनल्या, सुखाचं नाही. रोज तालमीत जावं लागतं, भले सकस हार खावा लागतो, वस्तादाची लाठी काठी खावा लागते. घामाचा चिखल करावा लागतो, लाल मातीला रक्ताचा अभिषेक घालावा लागतो, तेव्हा साध्य ते साध्य होत. पैलवानकी सोपी नाही. दरदर म्हणायला काय होते बाहेर. वा, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जाव त्याच्या ओशी तेव्हा कळे. वा, ज्याची त्यालाच कळत. आला महाराष्ट्र चॅम्पियन राहुल शिंदे आकड्यावरती आला. राहुल आकड्यावरती आला. वा,
हो मग दोन चार राहिल्यात कुस्त्या लावा एवढ्या पोराच्या लांबून आलेले पोरं इथं इथं तुमच्या गावाला.
दत्तानी ताबा घेतलेला लखनवरती. चिठ्ठी केली का बघा राहुल शिंदेची. बाळू सलगर आकड्यावरती आला. अशा कुस्त्या जोडावं लागत्या. काटा
मागापासून आहे
कुस्ती लागते. बाळू सलगर हात वरती करा आणि राहुल शिंदे दोन्ही पैलवान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा खेळले पोरं आहे. वा, दोन्ही पोरं चांगले आहे.
हो सर.
अनेक स्पर्धा खेळाली पोराच्या दोन्ही. राहुल शिंदे महाराष्ट्र चॅम्पियन आहे, तर बाळू सलगर अनेक वेळा बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेला. असा पैलवान आहे तो. वा, बसता जरा लांब लांब कुस्त्या लाव. मदन पैलवान जरा लांब लांब कुस्त्या लावा. हे जरा एकामेकाच्या अंगावर कुस्ती जाईल, दुखापत होईल, इंजुरी होईल पैलवानाला. फार मोठं सीझन आहे आता, पाऊस पाणी चांगला झाला. वा, साडेबारा वाजल्यापासून मैदान चालू आहे, कोणी जागा सोडाय तयार नाही. ह्याला नाद म्हणतात कुस्तीतला. सोपं काम नाही. नाद लागतो, नाद अंगात असा लागतो, रक्तामध्ये असा लागतो. वा. शेतकरी माणसं आहे, कुणाचे जनावर पाणी पाजायचे, कुणाला म्हशीला पाणी पाजायचे बाकी आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आहे. जय जवान जय किसान नारा भारतभर चालतो. वा शबाश. घरामध्ये बैल सांभाळणं आणि पैलवान सांभाळणं सोपं राहिलं नाही. एक हजार रुपये किलो बदाम झाले आहेत, एक हजार रुपये किलो काजू झाले आहेत, बोकडाचं मटण आठशे रुपये किलो झालं. आता सोपं राहिलं ना आता. वा. बैलांना बी खुराक लागतो आणि नंदीलाही खुराकच लागतो. आपण शेतकरी माणसं आहे. चांगल्या कुस्त्या जोडल्या आहेत. नागनाथ महाराजांची यात्रा आहे. वा शबास आहे. पहिलवान खाली बसा.
कुस्त्या व्हायच्या नाही.
हो पहिलवान खाली बसा. मांडेकडचे पहिलवान
मांडेखेलचे पैलवान खाली बसा.
खाली बसा.
रणजित रणजित सोळंके.
रणजित सोळंके पहिलवान
सोळं की नाही देशमुख.
देशमुख आहे तो, देशमुख. शबास.
किरेश जाऊ का? फोन लावतो मी तुला. काय हा फोन लाव नाही काय जाऊ का? फोन लावतो तुला.
दत्ता नागरगोजे पैलवान
बाबल्या हो. ए बाबल्या
त्याने कपडेच काढले नंतर.
बाळूनी ताबा घेतलेला. बाळूचा सलगर पैलवान वाघाळा अतिशय लढवाई पैलवान.
वस्तात फिरत राहा.
ओहो भले. वा. करा की टाळ्या, टाळ्या वाजवा की टाळ्या. वाघासारखी लढायला लागली पोरं. वा.
आपल्या इथला
टाळ्या वाजवा जीएसटी लागते का हो? पैसे लागतात का? चांगल्यानं चांगल्याच कौतुक करावा. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती. वा. अतिथी देवो भवा.
कपडे चालले नाही ते ना.
पंच फिरत राहो.
पंच फिरती. वा शबास आहे. तबा राहुल शिंदेकडे गेलेला. हो हो घनचक्कर कुस्ती आहे. काटा वरतून खाली खालून वरती चालला. कुस्ती दोन पायाची वावडी, एक चाक डाव, एक चाक. दत्ता नागरगोजे एक चाक मारतोय. एक चाक डाव कुणाची खासियत? महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखची खासियत आहे. त्याची मास्टर की एक चाकी. वा शबास आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. गावकरी मंडळी, आज सोन्याचा दिनो वर्षे अमृताचा घडो. वा जोड सुटली. अनिकेत शिंदे पैलवान हिंगणीचा आणि ऋषी मेंढके दोघांना अर्धी अर्धी रक्कम द्या अर्थ डिपार्टमेंट. वा रणजित देशमुख येतोय का? रणजित शेवटची कुस्ती लागायचा टायमिंग झालाय. मदन पैलवान एक नंबरला कोणाची कुस्ती नाव सांगा. शरद पवार आणि दीपक कराड. वा, काय कुस्ती जोडली. एक नंबरला कुस्ती शरद पवार पहिला आणि दीपक कराड. एक वाघाच्या काळजाचा पोरगा महावीर केसरीचा वारकरी. वा, शेवटची कुस्ती सुटणार नाही आताच गावकरी म्हणायला लागले. वा,
काय होत होतं काय अंगार दुखत होतं गाडीत असतंय.
मेंढकेची चिठ्ठी बघा कुठं आहे.
खेळणं महत्वाचं, इथं कुस्ती लागणार नाही, इथं कशाची जोड
दत्ताने ताबा घेतलेला पक्का. दत्ता मोळी बांधण्याच्या पोझिशन मध्ये आहे. बाळू सलगर आणि राहुल शिंदे तुफानी फाईट चालू आहे. ओहो, दोन्ही पोरा अनेक स्पर्धा खेळलेली पोरा.
घेतलंस का मला?
खेमी डावाची पकड बाळू सलगरची, गाव वाघाळा. अमर कदम पैलवान माती जपून टाका. जन्म दिला ती माता आणि सांभाळ करते ही माती. माता आणि माती दोन्ही मध्ये एक एरंडीचा फरक आहे. दोन्ही पवित्र आहे, माता आणि माती. वा, शबास आहे. यश आक्रमक झालेला. अशा कुस्त्या एक नंबरला फार मोठी कुस्ती आहे. शरद पवार, दीपक कराड. वा, इराण एक लांगी दत्ता नागरगोने बसवली. दत्तानी ताबा घेतला लखनबडेचा. लखनबडेचा ताबा घेणं सोपं गोष्ट नाही. रणजित येतोय का हो? प्रदीप कुठं आहे? ए प्रदीप, वा, प्रदीप आकड्यावरती आला मांडे खेडचा. चला रणजित पैलवान चला.
बस
तिकडे बघा म्हणा, समजे एकाच राहणार.
चिठ्ठी केली का बघा. ओहो बापरे, बस खंचकर कुस्ती चालवा. भले भले भले, वा. काटा वरतून खाली येत चालला. आता ताबा लखन बडेकडे गेला. मदन पैलवान फिरतीरा. दीपक कराड कपडे काढा और माफ करा. शरद पवार कपडे काढा. पाच वाजून बारा मिनिटं झाले. वक्त किसी का इंतजार नहीं करता, हो चलता ही रहता है बेटा. कपडे काढा आता. ओहो
लावायचीच नसती कुस्ती, वयस्कर दिसते.
अरे ते मोहन कुठं बसले इकडे यायचे बसाय मध्ये व्हा तुम्ही आता शेवटच्या कुस्तीला तरी आहे ना मध्ये व्हा.
साऊंड सिस्टीम वाले कुठं?
बंद पडला म्हणा.
हो तिला चांगलं आहे.
कुस्त्या लांब लांब लावा.
फासोळी चमकली की लखनौची. सुनील काय झालं रे? सुनील, अय सुनील बडे, काय झालं लखनला? काय झालं म्हणलं, चमकलं काय फासोळीला?
त्यालाच माहिती आता, मी इथं आहे आणि मला काय माहिती, मी का मदत नाही.
मला तुही कुस्ती बघा वाटती ह्या बाग मागच्या ह्याच्यामध्ये. इमानदारी नाही, माझ्याक नाही. हे जे तुझ्या वयाचे आहेत का त्याच्यामध्ये तुझी आणि दिन्याची कुस्ती बघा वाटती या.
एकाला पडत एकाला पडत
हा, आणि दिन्याची आणि ह्याची कुस्ती टाकायची. मी माझी जरा ओळखीच्या जागेवर ह्या दोघांची
नाही, लागलंय त्याला, लागलंय लागलंय त्याला, त्याला बी अर्ध बक्षीस द्यायला अर्ध.
हलकीवाल्याला बोलवा की रे.
हलकेवाले, ए हलकेवाला, येश येश हलकेवाला बारका.
हॅलो यश हलकेवाला तेलगाव आला. यश पैलवान हलकेवाला मधिया दत्ताला फिरवा.
दत्ता.
दत्ता बक्षीस घे तुझे पिताश्री. वा, पाचशे रुपयाचे बक्षीस. अंगद मुंडे वस्ताद दोनशे रुपये. अविनाश वस्ताद बाबा गोटे. दत्ता, हे दत्ता, दत्ता, हो हो दत्ता बक्षीस घेऊन जा. घे घे घे, अरे बक्षीस घे, खुराकासाठी बक्षीस असत. वा वा, तीन कुस्त्या, तीन कुस्त्याला तीन पंच मध्ये आहे. दीपक कराड welcome, Manoj Pawar welcome, Sharad Pawar welcome. चला चला, आता पाच वाजून गेले. आला शेवटच्या कुस्तीचा मानकरी दीपक कराडाला कडे.